शेतकऱ्यांचे वाद मिटणार, आता सातबाऱ्यावर नोंद होणार, संपूर्ण माहिती जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्याही शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे परेशान आहात का? आणि जर असाल तर यापुढे तुम्हाला परेशान होण्याची गरज नाही, कारण शासनाने आता यावरती तोडगा काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतातील रस्त्यांचा वाद हा प्रत्येकाचा चांगला डोकेदुखीचा विषय होता आणि आहे, कारण या वादामुळे बहुतेक शेतकरी जमीन पडीतच ठेवायचे, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी कंटाळून शेती विकत विकत आणलेली आहे. याचे कारण असे की त्यांना शेती करायची म्हणलं की जाण्या येण्यासाठी रस्त्याची अडचण व त्यांच्या शेतातून माल ने आण करणे, शेतातील अवजारे नेणे, खते आणि बियाणे नेणे व ट्रॅक्टरने नांगरटी करणे इत्यादी गोष्टींना अडचणी निर्माण होतात व व्हायच्या. तर शेतातील रस्त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये व नातेवाईकांमध्ये आपल्याला भरपूर ठिकाणी वाद देखील बघायला मिळतो आणि या छोट्या वादातून मोठ्या वादात रूपांतर होण्यासाठी वेळ लागत नाही आणि या वादाच्या तक्रारी तहसील कार्यालय ते मंत्रालयपर्यंत जातात. म्हणूनच आता शासनाने याबाबत मोठा निर्णय घेतलेला आहे. काय आहे सविस्तर माहिती नेमकी ती बघूया. गेल्या काही दिवसात शेतरस्त्यांच्या वादावर तोडगा काढण्यासाठी सरकारने मोठ्या प्रमाणावर पुढाकार घेतला होता. आमदार अभिमन्यू पवार आणि आशिष जयस्वाल आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. मागील काही वर्षापासून पालकमंत्री पाणंद रस्ते योजना आणि मातोश्री शेत शिवार रस्ता योजना अशा लागू केल्या आहेत. महसूल विभागाने यासाठी शेतरस्त्यांशी संबंधित काही कायदे देखील तयार केले आहेत. मात्र या कायद्यामध्ये पळवाटा भरपूर प्रमाणात असून प्रकरण वर्षानुवर्षे कोर्टात प्रलंबित ठेवली जातात. तर आता याबाबत शासनाने यानंतर सातबाऱ्यावरच नोंद देण्याची मोहीम सुरू करणार असल्याचं बोललं जात आहे. या मोहिमेअंतर्गत शेतरस्त्यांना सातबाऱ्यावरच नोंद देण्याचे ठरवले आहे. प्रत्येक पाणंद रस्त्याला क्रमांक दिला जाणार आहे. उदाहरणार्थ पाणंद रस्त्याला पी आणि शेतरस्त्यांना एस असे हेडिंग दिले जाणार आहे. यामुळे प्रत्येक गावातील शेतरस्त्यांची नोंद ही व्यवस्थितपणे होईल. ही सगळी पद्धत महाराष्ट्र शासनाने कर्नाटकच्या पद्धतीने राबवण्याचा मार्ग अवलंबलेला आहे. कर्नाटक राज्यात जशी जमीन खरेदी विक्रीच्या वेळी मोजणी बंधनकारक आहे, तशीच पद्धत महाराष्ट्रात लागू करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. जमिनीची मोजणी 15 ते 20 दिवसात पूर्ण व्हावी यासाठी तालुका पातळीवर मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर याचबरोबर आता शासनाने रस्त्याची रुंदी देखील वाढवण्याची गरज असल्याचं बोललं आहे.
सध्या महसूल अधिनियम 1966 अंतर्गत तहसीलदार फक्त 8.25 फूट रुंदीचे रस्ते मंजूर करतात. मात्र सध्याच्या यांत्रिकरणाच्या काळात हे रस्ते अपुरे आहे. ट्रॅक्टर, ऊसाच्या गाड्या आणि हार्वेस्टर यासाठी 12 ते 14 फूट रुंदीचे रस्ते आवश्यक आहे. त्यामुळे आता रस्त्याचे रुंदीकरण देखील होणार आहे. त्यामुळे शेतकरी हा रस्त्याच्या किटकिटमधून मुक्त होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्याचबरोबर अपील प्रक्रियेबाबत आता शेतकऱ्यांच्या वादासाठी सध्या तहसीलदार ते मंत्रालय असा मोठा प्रवास करावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. याला आळा घालण्यासाठीच आता तहसीलदाराच्या निर्णयाला थेट अप्पर जिल्हाधिकारी स्तरावर अपील करता येईल अशी सुधारणा देखील करण्यात येणार आहे. तर यामधून कोणते निष्कर्ष निघतात ते पाहूया. शेतरस्त्यांच्या वादामुळे शेतकऱ्यांच्या शेतीची मोठी हानी होत होती. मात्र शासनाच्या नवीन धोरणामुळे या समस्येवर तोडगा निघणार आहे. शेतरस्त्यांची नोंद सातबाऱ्यावर होणे, रस्त्यांना क्रमांक देणे आणि रस्त्याची रुंदी वाढवणे यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या या व्हिडिओबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.